नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे चॅनलवर स्वागत. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामींनी सुद्धा महिलांना लक्ष्मीचे स्थान दिले होते. स्वामीसुद्धा महिलांना लक्ष्मी मानायचे. एक स्त्री घरातील संपूर्ण घराचे भाग्य बदलू शकते. घरातील स्त्री ही साक्षात लक्ष्मीचे स्वरूप मानली जाते. म्हणून प्रत्येकाने घरातल्या स्त्रीचा मान सन्मान अवश्य करावा. तिचा कधीच अपमान करू नये. तिचा अपमान झाला तर तो लक्ष्मीचा अपमान समजला जातो. स्त्रीला स्त्रिया या आपल्या घराचे भाग्य बदलू शकतात. एका मंत्राने हे सर्व काही शक्य आहे. महिलांनीच हा जप का करावा? तर मित्रांनो, कोणतीही साधना असू द्या, कोणतीही प्रार्थना असू द्या, देव पण महिलांचे सर्वात आधी ऐकतात. आणि जेव्हा प्रश्न असतो घरातल्या सदस्यांचा, घरातल्या परिवाराचा, तेव्हा महिलांचे प्रयत्न हे नेहमीच यशस्वी होतात. जर तुमच्या घरात सतत कोणीतरी आजारी राहत असेल, घरात रोग असतील, आजारपण असेल किंवा कोणतीही पीडा असेल, तर महिलांनी या मंत्राचा जप अवश्य करावा. आणि घरात जर कोणतीही समस्या नसेल तरीही हा जप करून घ्यावा, जेणेकरून घरात कधीच कोणताही रोग प्रवेश करू शकणार नाही, कोणी आजारी राहणार नाही. आता या मंत्राचा जप कसा करावा? तर या मंत्राचा जप दररोज सकाळी किंवा संध्याकाळी करावा किंवा जमले तर दोन्ही वेळेस करावा. आणि या मंत्राचा जप करताना आपल्या समोर एक ग्लास पाणी ठेवावे आणि मग या मंत्राचा जप सुरू करावा. आता हा मंत्र कोणता आहे? तर मित्रांनो, हा मंत्र आहे म्हण तो म्हणजे महामृत्युंजय मंत्र. हा मंत्र तुम्हाला स्वामींच्या नित्यसेवा या पोथीमध्ये सुद्धा मिळेल. हा मंत्र खूप चमत्कारी मंत्र आहे. हा मंत्र काही असा आहे: ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारिकमेव बंधनान मृत्युर्मोक्षित यमामृतात. मित्रांनो, या मंत्राचा जप आपण कमीत कमी अकरा वेळेस करायचा आहे आणि जास्त जमेल तर एकवीस एकावन्न वेळेस तुम्ही हा जप करू शकता, परंतु अकरापेक्षा कमी वेळा हा जप करू नये. जप पूर्ण झाल्यावर समोर ठेवलेले पाणी घरात सगळ्यांना थोडे थोडे प्यायला द्यावे आणि राहिलेले पाणी घरात शिंपडावे, जेणेकरून तुमच्या घरात कोणताच आजार, रोग, पीडा येणार नाही आणि असेल तर ती ही लवकरात लवकर निघून जाईल. हा खूप चमत्कारिक मंत्र आहे. महिलांनी याचा जप अवश्य करावा. तसे तर पुरुष पण या मंत्राचा जाप अवश्य करू शकतात, त्यांनी केला तरीही चालेल, पण महिलांचे प्रयत्न हे यशस्वी होतातच हे नेहमी लक्षात ठेवावे. श्री स्वामी समर्थ. जर श्रोते हो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.